मालवणी रील्स आयोजित मालवणी अवॉर्ड शो सोहळा शुक्रवारी रात्री कुडाळमध्ये मोठ्या थाटात आणि जल्लोषात संपन्न झाला. 4 एप्रिल या मालवणी दिवसाचं औचित्य साधून सलग तिसऱ्या वर्षी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कला सिंधू सन्मान सोबतच विविध कॅटेगरीतील मालवणी अवॉर्ड्स देखील यावेळी वितरण करण्यात आलं. सन्मान बोलीभाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो ही टॅगलाईन घेऊन रिल्स मालवणी यांच्या वतीनं या भव्य मालवणी अवॉर्ड सोहळ्याचं आयोजन कुडाळच्या मराठा समाज हॉलमध्ये करण्यात आलं होतं. 4 एप्रिल हा मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस. तो दिवस मालवणी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवसाचं औचित्य साधून रील्स मालवणी यांच्या वतीनं मालवणी भाषेसाठी कार्य करणाऱ्या विविध व्यक्ती, संस्था, नाटक, सिनेमा, मालिका कलाकार यांना मालवणी अवॉर्ड देऊन गौरवलं जातं. यंदाचं हे अवॉर्ड सोहळ्याचं तिसरं वर्ष होतं. या सोहळ्याचं उद्घाटन वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि मच्छिंद्र कांबळी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झालं. रंगमंचाचं उद्घाटन उद्योजक दत्ता सामंत यांनी श्रीफळ वाढवून केलं. यावेळी गंगाराम गवाणकर, दत्ता सामंत, प्रभाकर सावंत, नगराध्यक्ष प्राजक्ता शिरवलकर, कला दिग्दर्शक सुमित पाटील, रणजित देसाई, संगीतकार विजय गवंडे, प्रणय तेली, रंगकर्मी केदार देसाई, अविनाश वालावलकर, आनंद शिरवलकर, नगरसेविका नयना मांजरेकर, ओंकार तेली, उद्योजक जितेंद्र सावंत, रील्स मालवणीचे अध्यक्ष तुषार तळकटकर, तेजस मस्के, विठ्ठल तळवलकर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना दत्ता सामंत यांनी रील्स मालवणीच्या या उपक्रमाचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रभाकर सावंत यांनी देखील शुभेच्छा देताना आपल्या काही मालवणी चारोळ्या देखील सादर केल्या. त्याला रसिकांनी मनमुराद दाद दिली. रील्स मालवणीच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा कला सिंधू सन्मान वस्त्रहरण नाटकाचे लेखक गंगाराम गवाणकर यांना प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, रोख 11,000, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. निवेदक अमर प्रभू यांनी मानपत्राचं वाचन केलं. सत्काराला उत्तर देताना गंगाराम गवाणकर यांनी आपल्या मिश्किल शैलीत काही किस्से सांगून आपण मालवणी भाषेमुळे कसे घडलो हे सांगितलं. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या आठवणी देखील त्यांनी जागवल्या.
झाली होती. हे नाटक आता पुढे कोण चालवणार? 4800 प्रयोग मच्छिंद्राने केले होते, खूप लोकांना माहीत नसतं. असं वाटलं की हे नाटक आता बंद होणार, कारण प्रसाद कांबळी कधीही नाटक चालू असताना वस्त्रहरण 4800 प्रयोग होईपर्यंत कधी रंगमंचाकडे फिरकला नाही. परंतु नाटक जो मच्छिंद्र कांबळीच्या गेल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतर परंतु भद्रकाली प्रोडक्शन बंद होणार. परंतु प्रसाद कांबळीने एक असं म्हणतात की प्रत्येक माणूस जे आता या सिंहासनात म्हणतो याला आपलं सिंहासन बरोबर घेऊन येतो, पण तो गेल्यानंतर ते सिंहासनाचा वारसदार उरत नाही. पण प्रसाद कांबळीने काय केलं, ते सिंहासन जपून ठेवलं, पण त्याला सोन्याची झळाळी दिली. म्हणून आज 5555 कारवानाचे आहे त्याला प्रसाद कांबळी.
तर एवढंच सांगतो, मालवणी भाषेचा पुरस्कार मालवणी भाषेत ज्या तऱ्हेने तुम्ही आज साजरा करताय, आता गुरुवांची ऑर्डर आहे, पूजा आटोपती घेऊ बाई. <laughs> मी आपणा सर्वांचे आभार मानतो. माझा सत्कार केला, सन्मानपत्र दिलं, आपणा आभार मानतोय आणि पुन्हा मी आता हयसरच थांबतोय. धन्यवाद.
यानंतर विश्वजित पालव यांनी रिल्स मालवणीच्या सर्व शिलेदारांसह दणदणीत गाराणं घातल्यानंतर अवॉर्ड शोला सुरुवात झाली. विविध कॅटेगरीतली अवॉर्ड्स यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यामध्ये सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक स्त्री कोकणी बायल माणूस निशा आजगावकर, सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष अमोल सावंत, सर्वोत्कृष्ट मालवणी गीत याद तेची येता दादा मडकईकर आणि विजय गवंडे, सर्वोत्कृष्ट मालवणी एकांकिका पोर्ट्रेट जे जे स्कूल ऑफ आर्ट, सर्वोत्कृष्ट मालवणी नाटक खेळो पची प्रोडक्शन, सर्वोत्कृष्ट मालवणी कुटुंब कलर्स ऑफ कोकण, सर्वोत्कृष्ट मालवणी दशावतार राजीव सदाशिव हरियाण, सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार कोकण कन्या सावी सावी मुद्राळे, सर्वोत्कृष्ट मालवणी खाद्य संस्कृती खावचे गोष्टी निशा केळुसकर, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री श्रद्धा खानोलकर, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता मुकेश जाधव आणि दशावतारवर आधारित सर्वोत्कृष्ट मालवणी रील ऋत्विक धुरी, आकाश सपकाळ यांना मान्यवरांच्या हस्ते ही अवॉर्ड वितरित करण्यात आली. यावेळी विविध नृत्य कलाकारांनी नृत्य सादर केली. लंगार नृत्यानं तर अधिकच बहार आणली. तसंच नेरूरच्या कलाकारांनी रोंबाट सादर केलं. निलेश गुरव, बादल चौधरी आणि रुचिता शिर्के यांनी मालवणीतून केलेल्या निवेदनानं कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली. बादल चौधरी यांनी प्रेक्षकांसाठी विविध प्रश्न विचारून त्यांना प्रायोजित बक्षीससुद्धा देण्यात आली. रात्री उशिरापर्यंत रंगलेल्या या सोहळ्याला तहसीलदार वीरसिंग वसावे, पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी रील्स मालवणीचे तुषार तळकटकर, विठ्ठल तळवलकर, तेजस मस्के, रुचिता शिर्के, रामचंद्र आईर, हर्षवर्धन जोशी, तुषार देवळी, शरावती शेट्टी, चांदणी कांबळी, किशोर नाईक, मनीष पाटकर, रोहन नेरुरकर, निलेश गुरव, परशुराम पुजारी, ओंकार मस्के, गौरव पाटकर, साईराज नाईक, विश्वजित पालव, सचिन कोंडसकर, अमर प्रभू, उपेंद्र पवार, भावेश तळवलकर, रामचंद्र राणे, किरण मेस्त्री, पूजा सावंत, वैभव सावंत, विवेक पालकर, सचिन तळवलकर, आशिष करंगुटकर, अभिषेक पवार, आरव आईर, कैलास पालव, रोशन चव्हाण आदी सदस्य उपस्थित होते. या संपूर्ण अवॉर्ड सोहळ्याला रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.